महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
कोणाला गेलता म्हणे? सफेद भरून.
ए बाई.
महारुद्र हनुमान की जय. अरे काय राहिलं आता दादा? दादा पुरं.
समोर पाणी इकडे, इकडे.
गुळाच्या चहाचं उद्घाटन झालं, तर त्यातून काय शुभेच्छा द्याल?
राजूभाऊ रिठे हे एक अतिशय मनमिळाऊ आणि प्रामाणिकपणाने काम करण्याची त्यांची तयारी असते. तर राजूभाऊंची ही सुरुवात माननीय गणेशभाऊ दहीहंडे यांचं त्यांना मोलाचं सहकार्य आहे. त्यातून राजूभाऊंनी ही जी Graduate गुळाचा चहा याची जी सुरुवात केली, त्यासाठी मी राजूभाऊंना आणि त्यांच्या सर्व परिवाराला मनपूर्वक शुभेच्छा देते आणि त्यांची या व्यवसायाची भरभराटी हो अशी मी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करते आणि ते निश्चितच होईल. कारण कुठल्याही व्यवसायासाठी ज्या गोष्टी आवश्यक आहेत, प्रामाणिकपणा असेल, वडिलांचा, घरच्या मोठ्या व्यक्तींचा, वडिलांचा, आई वडिलांचा आशीर्वाद असेल आणि कष्ट करण्याची तयारी असेल, तर निश्चितचपणाने व्यवसायाला यश प्राप्त होतं. आणि हे सर्व गुण राजूभाऊंच्या मध्ये असल्यामुळे हा व्यवसाय निश्चितच भरभराटीत होईल. आणि Graduate गुळाचा चहा हा चहा सुद्धा सर्वत्र प्रसिद्ध आहे. आणि चहा म्हणजे फक्त हा आपला चहा फक्त घेण्यासाठीच नव्हे, तर चहाच्या निमित्ताने सर्व एकत्र येतात. महत्त्वाच्या ज्या काही छोट्या मोठ्या बैठका असतील, तर अशा एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण करण्यासाठी चहा हा महत्त्वाचा एक माध्यम ठरतो. त्यामुळे या Graduate गुळाचा चहा.
ग्राहकांना काय आवाहन करणार?
हा?
ग्राहकांना काय आवाहन करणार?
की बाबा, आरोग्यासाठी हा चहा चांगला असतो आणि आपल्याला एकत्र बसण्यासाठी एक चांगलं ठिकाण म्हटलं तर हा आपला Graduate गुळाचा चहा याची
चहाची टेस्ट कशी वाटली?
सांगाल साहेब, आज Graduate चहाचं उद्घाटन झालंय, त्यांना काय शुभेच्छा द्याल तुमच्या?
आमचे मित्र श्री राजू भाऊ रिठे यांनी आज शिर्डीचा सुप्रसिद्ध Graduate गुळाचा चहा एक फ्रँचायझी घेतली, त्याबद्दल शुभेच्छा देतो. आणि आताच कार्यक्रम उद्घाटन झाला, त्याच्यानंतर आम्ही चहाचा आस्वाद पण घेतला. चहा एकदम छान होता. आणि चहा राजू भाऊला तो इथून पुढं असेच भरभराटीतच जावो. बस.
सर, सामान्य चहापेक्षा हा चहा कसा वाटला, म्हणजे काय बदल वाटला?
गुळाचा असल्यामुळं साहजिकच आहे की आरोग्यवर्धक आहे, आयुर्वेदिक, म्हणजे साईड इफेक्ट होणार नाही आपल्या शरीराला. आणि मी सर्व जनतेला आवाहन करेल की बाबा त्यांनी गुळाकडं, म्हणजे जे आपलं जुनं आयुर्वेदिक नॅचरल आहे, ते गुळाच्या चहाकडं वळायला पाहिजे सगळ्यांनी.
ॲड्रेस तुम्ही सांगशाल सर?
गुळाच्या चहाच्या दुकानाचं उद्घाटन आमदार साहेबांच्या हस्ते झालंय. तुम्ही काय आवाहन करणार ग्राहकाला आणि काय वेगळं काय आहे तुमच्या चहामध्ये?
गुळाचा चहा आयुर्वेदिक असल्यामुळे सर्व ग्राहकांना गुळाचा स्वाद, चहाचा स्वाद घ्यावा एवढंच आवाहन करेन.
नाही, पण तुमच्या दुकानचं वैशिष्ट्य काय आहे इथं?
वैशिष्ट्य, गुळाचा चहा एकदम आयुर्वेदिक आहे आणि चांगला आहे प्यायला, तेच वैशिष्ट्य आहे.
बरं, ग्राहकांसाठी तुमच्या दुकानचा काही पत्ता सांगतो.
ग्राहक, हा जालना रोड आहे, शिवनेरी लॉन, भाग्यलक्ष्मी लॉनच्या मध्ये हा आमचा शॉप आहे.
तुमचं नाव सांगा. नाव सांगा.
माझं नाव राजू रिटे.